नमस्कार, आज आपण हिवाळ्याच्या दिवसात त्वचेची काळजी कशी घ्यावी याविषयी माहिती पाहणार आहोत. थंडीच्या दिवसात अशी घ्या त्वचेची काळजी आणि निश्चिंत राहा. हिवाळ्यात अशी घ्या त्वचेची काळजी, वापरा या छोट्या सोप्या टिप्स. हिवाळ्यात त्वचा ड्राय होते आणि ड्रायनेसमुळे त्वचेच्या अनेक समस्या निर्माण होतात. अशातच थंडीत जर तुम्हाला तुमची त्वचा तजेलदार आणि मुलायम ठेवायची असेल तर तुम्हाला त्वचेची खास काळजी घेणं आवश्यक आहे. हिवाळ्यात वाहणारी शुष्क हवा सर्वात आधी त्वचेतील ओलावा नष्ट करते. या वातावरणात चेहऱ्यावर नाही तर संपूर्ण शरीरावर चांगल्या बॉडी लोशनचं किंवा मॉइश्चरायझरचा वापर करणं आवश्यक आहे. बॉडी लोशन त्वचेसाठी एखाद्या सुरक्षा कवचाप्रमाणे काम करतं, परंतु वेगवेगळ्या प्रकारच्या त्वचेसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या बॉडी लोशनचा वापर करणं आवश्यक आहे. जर तुमची स्किन ड्राय असेल तर तुम्ही अशा बॉडी लोशनचा वापर करा ज्यामध्ये दूध आणि ग्लिसरीन मुबलक प्रमाणात असेल. हिवाळा सुरू झाला की लोक गरम पाण्याने आंघोळ करण्यास सुरुवात करतात, पण लक्षात ठेवा की पाणी जास्त गरम असू नये. जास्त गरम पाण्याने आंघोळ केल्याने स्किन जास्त ड्राय होते. तसेच थंडीत साबणाचा वापर कमीत कमी करा. तसेच उन्हाळ्यात वापरले जाणारे स्क्रबही वापरू नका. बाजारात अनेक विंटर स्पेशल स्क्रब उपलब्ध आहेत, त्याचा वापर तुम्ही करू शकता. जर तुमची त्वचा ऑइली असेल तर स्क्रबचा वापर करू शकता, परंतु आठवड्यात एकदा किंवा दोन वेळा स्क्रबचा वापर करा. हिवाळ्यात तुम्ही घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने फेस मास्क तयार करू शकता. बाजारातील केमिकलयुक्त मास्कऐवजी घरगुती मास्क त्वचेसाठी अत्यंत फायदेशीर असते. ड्राय स्किनसाठी तुम्ही बेसनाचा फेस मास्क तयार करू शकता. कसा तयार करावा ते मी सांगते. एका वाटीमध्ये 4 चमचे बेसन पीठ घ्या. त्याच्यामध्ये बदाम तेल किंवा खोबरेल तेल 1 चमचा टाका. त्यानंतर यामध्ये 1 चमचा गुलाब पाणी टाका. त्यानंतर ती सर्व एकत्र मिक्स करून चांगली पेस्ट बनवा. तयार पेस्ट चेहऱ्यावर लावा आणि 10 मिनिटांनी सुकल्यानंतर हलक्या गरम पाण्याने धुवून टाका. दररोज हा फेस पॅक लावल्याने आठवड्यातच तुमची स्किन मुलायम आणि ग्लोईंग दिसेल. हिवाळ्यात आपली त्वचा कोरडी होते, म्हणूनच हिवाळ्यात तुमच्या त्वचेची तसेच आरोग्याची काळजी घेणे खूपच गरजेचे आहे. हिवाळ्यात त्वचेची काळजी घेण्यासाठी आपल्याला अनेक गोष्टींकडे लक्ष देणे आवश्यक असते. या ऋतूत आपली त्वचा योग्य प्रकारे तयार करण्यासाठी आपण काही ब्युटी टिप्स फॉलो करायला पाहिजेत. क्लिन्झरचा वापर करा. हिवाळ्यात त्वचा खूप कोरडी होते, म्हणून त्वचेतील ओलावा टिकून ठेवण्यास मदत करणारा फॉर्म्युला हवा. जेव्हा हिवाळा येतो तेव्हा आपण असे क्लिन्झर निवडले पाहिजे जे आपल्या त्वचेनुसार असेल. बहुतेक क्लिन्झर क्रीमवर आधारित असतात, कारण ते त्वचेला कोरडे होऊ देत नाहीत आणि त्वचेला पोषण देतात.
स्किन केअरमध्ये बदल करा. आपल्या स्किन केअरमध्ये नियमित बदल करणे खूप महत्त्वाचे आहे. तुमची हिवाळ्यातील त्वचेची काळजी घेण्याची दिनचर्या उन्हाळ्यासारखी नसावी. ऋतू बदलत असताना तुमची दिनचर्या बदलणे खूप महत्त्वाचे ठरते. जसे जसे तापमान कमी होत जाते तसे तसे तुमचे रेग्युलर ब्युटी प्रोडक्ट तुमच्या त्वचेच्या प्रकारानुसार हंगामाला अधिक अनुकूल असलेल्या प्रोडक्टने बदला. SPF देखील आवश्यक आहे. SPF म्हणजे सूर्य संरक्षण घटक. SPF प्रत्येक दिनचर्येचा एक भाग असावा. हिवाळ्याच्या ऋतूमध्ये कमी सूर्यप्रकाश असतो, परंतु या ऋतूमध्ये अतिनील किरणांमुळे त्वचेचे नुकसान होऊ शकते. यासाठी तुम्ही हिवाळ्यात सनस्क्रीन वापरू शकता. त्वचा हायड्रेट ठेवा. त्वचा कोरडी होऊ नये यासाठी तुम्ही तुमची त्वचा हायड्रेट ठेवणे महत्त्वाचे आहे. मॉइश्चरायझर हा कोणत्याही ब्युटी रुटीनचा महत्त्वाचा भाग असतो, त्यामुळे त्वचेतील ओलावा टिकून ठेवण्यासाठी याचा वापर करता येतो. अशा प्रकारे तुम्ही थंडीत तुमच्या त्वचेची काळजी घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.